आणि महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ, Kokan Diary.
आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील भाजप सेवा कार्यालयामध्ये महायुतीच्या विजयानंतर जल्लोष. मोदीजी, नड्डाजी, शहाजी, देवेंद्रजी, बावनकुळेजी यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला ऐतिहासिक विजय मिळाल्याचे प्रतिपादन बाळासाहेब पाटील यांनी केले. महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारला ऐतिहासिक विजय प्राप्त मिळाल्याने माजी सभापती कोकण म्हाडा तथा भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब पाटील यांच्या पनवेल येथील जनसेवा कार्यालयामध्ये जोरदार जल्लोष, ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत, संगीत वाद्य नृत्य करीत आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
अभिमान वाटला की देवेंद्र साहेबांनी हे यश जे मिळालं ते ह्या टीमचं यश आहे. इतका मनाचा मोठेपणा देवेंद्र साहेबांनी दाखवला. खऱ्या अर्थाने यश खऱ्या अर्थानं देवेंद्र साहेबांचंच आहे, बावनकुळे साहेबांचं आहे, आमच्या केंद्रीय नेतृत्वाचं आहे, मोदीजींच्या नेतृत्वाचं आहे, आदरणीय बावनकुळे साहेबांचं आहे. त्या सगळ्यांचं हे नेतृत्वाचं यश असल्यामुळं हे टीमचं सगळं यश आहे आणि विक्रांतजी त्यातला एक छोटासा पार्ट आहे, त्यांनी त्याच्यामध्ये काम केलं. त्या पद्धतीने एकही घटक आम्ही अशा विकासापासून वंचित ठेवला नाही आणि त्यामुळं प्रचंड ताकदीनं या महाराष्ट्राच्या जनतेने आमच्यावरती प्रेम केलं आणि इतकं भरघोस यश, न भूतो न भविष्यती असं यश आपल्याला या ठिकाणी मिळालं. हे यश एवढं आहे की मला असं वाटतंय महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये विरोधी पक्षाला विरोधी पक्ष नेतेपद सुद्धा घेता येत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे पहिलं क्रांतिकारी यश आहे, म्हणून मी पुन्हा एकदा या महाराष्ट्रातल्या जनतेचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो. प्रशांतजी आमदार होणारच होते, याच्यामध्ये काय आम्हाला काय नवखं नव्हतं. 3दा तर झाले होते, 14ला, त्या 9ला झाले, 2014ला झाले, त्याच्यानंतर 19ला, 2019ला झाले आणि 24ला होणार हे काळ्या दगडावरची रेष होती. होत असेल विक्रांतजीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जेव्हा या ठिकाणी विमानमंत्री, हवाई उड्डाण मंत्री जेव्हा या ठिकाणी मोहोळ साहेब आले, त्या ठिकाणी आम्ही पहिली विनंती काय केली असेल तर आम्ही आमचा वाढदिवस बाजूला ठेवला, पण त्या ठिकाणी आम्ही मोहोळ साहेबांना विनंती केली की या ठिकाणी आम्हाला पहिलं तुम्ही इथे येत असाल आणि विक्रांतजींना तुम्हाला काहीतरी भेट द्यायची असेल तर आमच्या या परिसराला, या आमच्या विमानतळाला आदरणीय दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं गेलं पाहिजे. हे जर तुम्ही करणार असाल तर त्याच ठिकाणी तुम्हाला आठवत असेल, आपणही त्याच्या साक्षीदार आहात की त्या ठिकाणी त्याच स्टेजवरनं त्या हवाई उड्डाण मंत्र्यांनी त्या ठिकाणी अनाऊन्स केलं की मी त्याचा पाठपुरावा करेन आणि आदरणीय दिबा पाटील साहेबांचं नाव या नवीन मुंबईच्या विमानतळाला दिलं जाईल. आणि अशा स्टेप्स आम्ही उचलल्या आणि एक मिटिंग आम्ही झाल्या आणि आता अखरी शेवटच्या स्टेपमध्ये आपण आहोत आणि आम्ही ते करण्याचा नक्कीच ते पुण्यकर्म आमच्या हातून घडेल असं आम्हाला वाटते. तो आमचा आम्ही पाठपुरावा करू.